बहीण सासऱ्याला जाते बंधू बसला वाटेवरी. आल्या गेल्याला विचारी तो बहिणा गेलिया कुटवरी. बहिणा गेलिया कुटवरी न बहिणा गेलिया कुटवरी. बाळ सासऱ्याला जाती दोघ बंधूजी दोही कड. दोघ बंधूजी दोही कडन मधी चांदणी तुझ घोड. मधी चांदणी तुझ घोडन मधी चांदणी तुझ घोड. बाळ सासऱ्याला जाती रुसला मोराळी वाटत. शिंगी सोडून बसला न लाडू ओटीचा वाटत. लाडू ओटीचा वाटत न लाडू ओटीचा वाटत. आषाढ श्रावण दोन्ही महिन कडावाच. पिता दौलत जया बाईन दोन्ही दागिन जडावाच. दोन्ही दागिन जडावाच न दोन्ही दागिन जडावाच. बंधूजी पावना यावा आंब्याच्या सुगीत. आंब्याच्या सुगीत न तूप वाडी ते रसात. तूप वाडी न रसात न तूप वाडी ते रसात. बंधूजी पावना माझ्या तुळशीला ग देतो तक्या. गुज बोलूया माझ्या सख्यान गुज बोलूया माझ्या सख्या. पाटली माझी चोळी देते ठिगाळ जाय बंदी. देते ठिगाळ जाय बंदीन शिंपी बयाच्या गावामंदी. बयाच्या गावामंदीन शिंपी बयाच्या गावामंदी. मोकळा माझा हात हात बंधूजी पाहिला. वैराळाचा ग नंदीन त्यान वाड्याला नेला. वाड्याला नेला न त्यान वाड्याला नेला. सासूरवास जान करून येत्यान केला. माझी गुजर माय बहीण नाही शालूचा रंग गेला. नाही शालूचा रंग गेला न नाही शालूचा रंग गेला. सासरवासा मंदीन नंद कामिनी धाक करी. नंद कामिनी धाक करीन कांता कारण सोसनारी. कारण सोसनारी न कांता कारण सोसनारी. सासूचा सासूरवास नंदा बायन उभ बसा.
बायान उभं बसान जीव रमेल माझा कसा, रमेल माझा कसा न जीव रमेल माझा कसा. मायबापाच्या जीवावर खावावं ग साखर खोबर, आपला मायबाप धनी न धनी कोटीचा जबर, धनी कोटीचा जबर न धनी कोटीचा जबर. माझ्या त्या एवढ्या बहिणी कशा गेल्यात देशोदेशी, त्यांची माझी भेट झाली न गौरीच्या ग सणादिशी, गौरीच्या सणादिशी न झाली गौरीच्या सणादिशी. जोवरी माय बाप लेकी येऊ द्या जाऊ द्या, आंब्याची आंबराईन एवढी बाळाला घेऊ द्या, बाळाला घेऊ द्या न एवढी बाळाला घेऊ द्या. जोवरी माय बापा लेकी माहेराची हवा, भाऊ भावजयाच राज्यन मग अंमल झाला नवा, मग अंमल आला नवा न मग अंमल आला नवा. मायार मला केलं केलं मायार इरसर, लुगडं थोरल्या बंधूजीचं न दुसऱ्या बंधूचा गळी सर, बंधूचा गळी सर न दुसऱ्या बंधूचा गळी सर. तिसऱ्या बंधूजीन केला पैठणीवर खण, पिता दौलत ग माझा न मनी झालं मायार मनहर, झालं मनोहर न झालं मायार मनोहर. बया मालन माझी मनी जेव बाई पोटभर, चुलती मालन माझी मन भेट बाळाया माबर, बाळाया माबर न भेट बाळाया माबर. भावजा गुजरी म्हणती बाई मोत्या पवळ्यान ओटी भरा, बहिणा मालन मन इती राकडी केवडा भांग भरा, राकडी केवडा भांग भरा न राकडी केवडा भांग भरा. चुलता मन तो बाळ आवर लवकर, बाळ आवर लवकर न सावल्या आल्यात जोत्यावर, आल्यात जोत्यावर न सावल्या आल्यात जोत्यावर.
भाचबाळ म्हणईती बस लवकर घोड्यावरी. आडव आल्याती भरतार न रथ सुटला शिववरी. रथ सुटला शिववरी न रथ सुटला शिववरी. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा.